चला आज पालकची भाजी आणली तर पालकची भाजी करूया. ही जी पालक आहे ती स्वच्छ मी धुवून घेते आणि नेहमीप्रमाणे आपल्याला हव्या त्या पद्धतीने बारीक अशी कट करून घेते. ह्या पालकच्या भाजीसाठी आपल्याला छोटंसं वाटण करावं लागेल. त्याच्यासाठी हा कांदा घेतला आहे, थोडंसं जिरं, एक लाल मिरची आणि 4 लसणाच्या पाकळ्या, ह्याचं वाटण करून घ्यायचं. फोडणीसाठी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, हिंग आणि हे उडीद डाळ आहे थोडीशी आणि कढीपत्ता. आता हे जे आपण वाटण केलं आहे ना मगाशी, तर ते घालते वाटण. आता ह्याच्यामध्ये आपण कच्चा कांदा घेतला आहे. कच्चा कांद्यामध्ये थोडं उग्रसपणा असतो, तो जाण्यासाठी हे जे वाटण आहे ते तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडं जास्त वेळ परतायचं, जे तेल आणि ते वाटण वेगळं होईपर्यंत. आता हे व्यवस्थित परतलं गेलं आहे, त्याच्यामध्ये मी हळद घालते. त्यानंतर आपली जी साफ करून घेतलेली पालक आहे ती, हे थोडंसं जे पाणी आहे त्या प्लेटला लागलेलं तेही घालते, थोडंसं मीठ घालते. थोड्या वेळातच ही पालकची भाजी झटपट अशी तयार होते. भाज्या म्हटल्या तर त्यामध्ये पौष्टिकपणा आलाच, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवून खायच्या. आता ह्या भाजीबरोबर मी करणार आहे हिरव्या मुगाची उसळ. त्याच्यासाठी जे काय वाटण लागेल त्याच्यासाठी हे 5 पाकळ्या मी लसणाच्या घेते, एक मिरची आणि ओलं खोबरं हे वाटण करायचं. आणि त्याचबरोबर दुसरं आपल्याला लागणार आहे हे टोमॅटो प्युरी. दोन्ही वाटण तयार झालेत. आता तेल घेते, जिरं, मोहरी, वाटण थोडंसं,
धणेपूड, जिरेपूड, लाल मिरची पावडर, छोले मसाला, हळद.
मीठ टाकल्यानंतर आता ह्याला थोडं उकळी येईल. मोठी उकळी आली की सरळ गॅस थोडं स्लो ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि त्या स्लो गॅसवर हे शिजवून घ्यायचं. शिजली पहा. आता छान अशी भाताबरोबर खाण्यासाठी ही आपली मुगाच्या डाळीची उसळ तयार आहे.
chutney करणार आहे आज भाजलेल्या डाळीची. तर त्याच्यासाठी इथे थोडीशी डाळ घेतली, त्यानंतर कोथिंबीर आणि शेंगदाणे थोडेसे असणार आहेत तेही भाजून घेतलेले आहेत, मीठ, मिरची आणि लसूण. कोणतीही chutney करताना लसणाचं प्रमाण हे प्रमाणातच घ्यायचं. जास्त झाली तर लसणाला एक उग्र आणि तिखट अशी टेस्ट असते, त्यामुळे chutney जी टेस्ट असते ते बिघडू शकते. त्यामुळे कोणतीही chutney करताना लसणाचं प्रमाण कमी आधी घ्या पाहिजे, तर कळत नसेल तर लागल्यास आपण जास्त नंतर टाकू शकतो. वाटून झालं आहे, आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर दही घालते आणि पुन्हा मिक्सरला लावून घेते. आणि ही आपली chutney आता तयार आहे. आता ह्याच्यावरती आपला नेहमीचा तडका असणार आहे जिरा, मोहरी आणि कढीपत्त्याचा. आणि छान अशी ही chutney तयार आहे. chutney आपली तयार आहे. तर ह्या सगळ्या ज्या चटण्या आहेत त्या आपण जेवणाबरोबर खाऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी समजा भूक लागली तर घावणे असतात ना ते टाकायचे आणि मस्त घावण्याबरोबर ह्या चटण्या खायच्या. म्हणजे जेवणाची सोय पण होते आणि मस्त असं आपलं चटपटीत नाश्ता पण होतो.